जर का तुमच्या लहान मुलांना दात येत आहेत आणि त्यांना भरपूर त्रास होतो आहे, म्हणजे ते चिडचिड करतात, वेळेवर झोपत नाहीत, खेळत नाहीत, काही खात नाहीत किंवा त्यांना ताप आला आहे, उलट्या होतात, जुलाब होतात आणि या सगळ्या लक्षणांवर औषध देऊनसुद्धा काही फरक पडत नाही आहे किंवा तुम्हाला तुमच्यासोबत त्याच्यासाठी मदत करायला कोणी नाही आहे, असं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyanish Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आजचा आपला विषय आहे लहान मुलांना जेव्हा दात येतात तेव्हा जो त्रास होतोय तो कमी व्हावा म्हणून आपण काय करू शकतो. नॉर्मली असं बघण्यात येते की लहान मुलांना जेव्हा दात येणार असतात तेव्हा भरपूर त्याच्या तोंडातून लाळ गळायला लागते, अगदी स्वतःच्या हाताच्या मुठी ते पहिले चोकायला लागतंय, परत जी पण वस्तू दिसेल ती तोंडात घालून चावण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यामुळं पेरेंट्स एकदम हे होतात की प्रत्येकच गोष्ट हे चोखतंय, चावतंय, तर त्याला आतून तसं सेन्सेशन येत असते. म्हणजे जसं आपण एखादं झाड लावतोय आणि तेव्हा तो अंकुर जेव्हा जमिनीतून फुटून बाहेर येतोय तशाच पद्धतीनं जे काही हिरड्यांचं कवच असते त्याला फोडून आतून दात येणार असतो आणि त्याला भरपूर एनर्जी लागते आणि त्याचमुळं ते बाळाला वारंवार ते घासून घासून तिथली त्वचा सॉफ्ट करून मगच त्यातनं ते इझिली येऊ शकते. म्हणून ते प्रत्येक वेळी गोष्टी तोंडात घालत असते. आणि बऱ्याचदा असं होतं की तसं होऊ नये म्हणून प्रयत्न केला जातो आहे, पण तसं करणं चुकीचं आहे. त्याला तुम्ही अशा गोष्टी द्या ज्या त्याला चावण्यासाठी इझिली अवेलेबल होऊ शकतील किंवा ते गिळणार नाही आणि त्या थोड्या हार्ड पण असल्या पाहिजेत. बरीच अशी लाकडाची खेळणी मिळतात जी दोन्ही साईडनी गोल असतात आणि व्यवस्थित ती त्या बाळाला चावता येतात, ती जास्त सुटेबल आहेत. टीतर पण मिळतात आजकाल, पण बऱ्याचदा मुलं ती एकदा वापरून परत टाकून देतात. याशिवाय आपण गाजराचं असं एखादं छोटं पीस देऊ शकतो आहे किंवा वाळलेलं खोबरं त्याला देऊ शकतो आहे, तेव्हा ते इझिली हातात पकडून ते चावू शकते आणि त्याला ते एक्सरसाइज असते ती त्या मसलची आणि त्याच्यामुळं त्याला कमी त्रास होणार असतो आहे. त्यामुळं तोंडात काही घालू नये असा प्रयत्न न करता तुम्ही त्याला सुटेबल गोष्टी अवेलेबल करून द्यायला पाहिजेत ज्या ते तोंडात घालेल आणि चावण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच्यामुळं त्याला एक्सरसाइज होईल आणि ते इझिली ते प्रोसेस होईल. बऱ्याचदा बाळ जेव्हा अचानक आजारी पडते तेव्हा सगळ्यात पहिले जर त्याचा तो एज ग्रुप असेल की दात येण्याचा आहे तर तेव्हा पहिले चेक करायचं त्याच्या हिरड्या सुजल्यात का बघायचं, किंवा त्याच्या मानेच्या इथला भाग जर तुम्ही दाबून बघितला किंवा कोपऱ्याच्या इथला भाग दाबला तर तिथं दुखत असते किंवा मान वळवताना बाळ जास्त रडत असते, तर अशा वेळी दात येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळं बाळ आजारी पडले हे आपण लिंक करू शकतो आहे. आणि त्याच्यासाठी फार पॅनिक होण्याचं कारण नाही. किंवा म्हणजे आयुर्वेदात सांगितलं आहे की जेव्हा बाळाला दात येतात तेव्हा ज्याप्रमाणे एखाद्या मोराला पिसं येत असतात तेव्हा सगळ्या त्रिदोषांचा तेव्हा इम्बॅलन्स होतो आहे किंवा सगळ्या धातूंच्या लेवलवरती सगळी ढवळाढवळ होत असते, तसंच बाळामध्ये पण जेव्हा दात येतात तेव्हा कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम होऊ शकतो आहे आणि तो सिव्हिअरिटी त्या बाळाच्या स्वतःच्या प्रकृतीवर डिपेंड आहे, त्याच्या आईवडिलांच्या जे काय जेनेटिक व्हेरिएशन्स असतात त्याच्याप्रमाणे पण ते पॉसिबल असतं. त्यामुळं काही बाळांना अजिबात त्रास होत नाही, काहींना थोडा होतो आहे, काहींना अगदी ॲडमिट करण्याइतपत त्रास होतो आहे. पण ह्या प्रत्येक गोष्टी थोड्या लेवलवरती तरी आपण घरी मॅनेज व्यवस्थित करू शकतो आहे. त्यातलं सगळ्यात पहिलं आहे की बाळाला जेव्हा दात येत असतात तेव्हा त्याचे सगळे स्नायू दुखत असतात, म्हणजे त्याची मान दुखत असते, त्याची पाठ दुखते किंवा हा जबड्याचा सगळा पोर्शन दुखत असतो आहे किंवा दोन्ही इथं हातांची इथं दुखत असते. तेव्हा मग सिम्पल तुमच्याकडे जे पण तेल असेल, तिळाचं तेल म्हणा किंवा कुठलंही औषधी तेल, वेदनाशामक जे आहे ते घेऊन कोमट करून ते सगळीकडे लावायचं, व्यवस्थित मसाज करायचं आणि तव्यावर कपडा ठेवून शेकायचं. त्याच्याने ते व्यवस्थित लूज पडते, बाळ थोड्या वेळाने लगेच झोपते आणि उठल्यानंतर त्याला जास्त फ्रेश वाटते. हे तुम्ही हमखास करू शकताय. दिवसातनं 2 ते 3 वेळा हे तुम्ही आरामात केलं तर त्याला चांगला फरक पडतो आहे. दुसरी गोष्ट, त्याला हिरड्या सॉफ्ट होण्यासाठी आपण स्वतः मदत करू शकतो आहे. त्याच्यामध्ये डिकमलीचा वापर हा पूर्वापारपासून चालत आला आहे, म्हणजे आपल्या आजीबाईच्या बटव्यातलं ते एक औषध आहे. डिकमली नावाची एक गोष्ट मिळते जी नॉर्मल तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात पण मिळेल. ती घेऊन यायची, ते 1 चमचा पावडर घ्यायची, त्याच्यामध्ये 10 चमचे साखर घालायची, व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, व्यवस्थित छान गाळायचं आणि त्याच्यामध्ये मध घालून पेस्टसारखं बनवायचं आणि ते अंगठ्याने व्यवस्थित बाळाला हिरड्यांवरती चोळायचं. असं दिवसातनं 4 ते 5 वेळा तुम्ही करू शकता. त्या प्रत्येक वेळी करताना बाळ रडत असेल किंवा चावत पण असते, पण तसं असतानासुद्धा जबरदस्ती त्याला ते करायचं. त्यानंतर त्याला हलकं वाटते आणि ते दात इझिली बाहेर पडायला मदत करते. तसं करताना बाळानं ते गिळलं तरी काही प्रॉब्लेम नाही, ते एक औषधच आहे आणि ते बाळाला मदत करते, त्यामुळे त्याच्याविषयी चिंता करण्याचं कारण नाही. त्यानंतर बऱ्याच बालकांना पूर्ण अंग दुखत असते, ताप येतोय, अशावेळी बाळ एकदम काही खात नाही. अशावेळी त्याला जबरदस्ती काही चारायचा प्रयत्न करायचा नाही. जर ते दूध पित असेल तर त्या दुधामध्ये थोडीशी सुंठ घालून, म्हणजे 1 कप पाणी, थोडी 2 चिमूट सुंठ, 1 कप दूध असं सगळं मिक्स करून गरम करायचं आणि फक्त 1 कप दूध शिल्लक राहीपर्यंत गरम करायचं. त्याला आयुर्वेदात क्षीरपाक म्हणतात. ते पचायला हलकं असतं नॉर्मल दुधापेक्षा आणि ते त्याला देऊ शकते तुम्ही. किंवा डाळिंबाचा रस, काळ्या मनुक्याचं पाणी, साळीच्या लाह्याचं पाणी, असं थोडं थोडं जे काय ते घेईल तेवढंच द्यायचं. अति त्याला चारण्याचा प्रयत्न केला तर त्याला उलट्या होऊन जुलाब होऊन अजूनच त्याला त्रास होऊ शकतो. दुसरं म्हणजे तेव्हा बाळ जर आईचं दूध पित असेल तर आईला अशी औषधं द्यायला सांगितली आयुर्वेदात की ती बाळापर्यंत त्याच्या दुधातून पोचतील. मग हे जवळपास तुमच्या कोणी आयुर्वेद वैद्य प्रॅक्टिस करत असतील तर त्यांना जाऊन भेटा, ते तुम्हाला अशी औषधं देतील जी आईनं खाल्ली की इनडायरेक्टली बाळापर्यंत पोचतात आणि बाळाला त्याचा त्रास होत नाही. अजून एक तक्रार बघायला मिळते तेव्हा उलट्या आणि जुलाब होतात, बाळाला काहीच पचत नाही.
अशावेळी मगाशी सांगितल्याप्रमाणे हलका सगळा आहार त्याला द्यायचा. आणि दुसरं म्हणजे त्याच्या मानसिक अवस्थेचा पण विचार करण्याची गरज असते. बाळाला ज्या वेदना होत असतात तेव्हा ते पॅनिक होते, त्याला फक्त आईच सगळ्यात जवळची वाटत असते. आणि अशावेळी आईनं जर त्याला कंपल्सरी जवळ घेऊन बसलं तर जे 4 दिवस बाळाला बरं होण्यासाठी लागणार आहेत ते 2 दिवसातच बाळ बरं होते आणि त्याला एक मॉरल सपोर्ट मिळतो आहे की माझं जरी दुखत असलं तरी माझी आई जवळ आहे. त्यामुळे हे नक्की करण्याची गोष्ट आहे की तुम्हाला शक्य असल्यास जरी तुम्ही जॉब करत असाल तर त्यावेळी तुम्ही 1-2 दिवस सुट्टी घेऊन बाळाजवळ पूर्णपणे वेळ अटेंड त्याला करा, जेणेकरून त्याला जास्त भीती वाटणार नाही आणि त्याची मानसिक कंडिशन चांगली राहिल्यामुळं त्याला लवकरात लवकर त्याच्यातून बाहेर पडते. तापानंतर जो अशक्तपणा बाळांमध्ये राहतोय, त्यांचं वजन कमी होतंय, त्याच्यासाठी तुम्ही त्याला नंतर मटन सूप किंवा मुगाचं कढण, भाताची पेज असं कंटिन्यू चालू ठेवू शकताय. रोजच्या रोज डाळिंबाचा रस दिल्याने पण त्यांची परत ताकद यायला त्यांना मदत होते आणि फ्रिक्वेंटली बाळं आजारी पडत नाही. म्हणजे थोडक्यात काय की त्यावेळी ते कमजोर होणार हे लक्षातच ठेवायचं आणि विशेषतः आयाने जास्त पॅनिक व्हायचं नाही. ते बाळ सांगू शकत नाही, त्यामुळं आपण गेस करणं तेव्हा नेसेसरी असते की त्याचे सगळे अवयव दाबून बघायचे, कुठं काय दुखतंय का, पोट दाबून बघायचं, पोटात गॅसेस झालेत का ते बघायचं, किंवा जबरदस्ती त्याला काहीतरी खायला घालायचं नाही किंवा आपण असं काही खायचं नाही जेणेकरून अजीर्ण होईल आणि बाळाला जे दूध आपण पाजणार आहे ते पचायला जड होईल. या सगळ्याची काळजी घ्यायची. याशिवाय जे काही मी आत्तापर्यंत सांगितलं त्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करून बघू शकताय. आणि जेव्हा तुमच्या बाळाला दात येणार असतील तेव्हा होणारा त्रास कमी होण्यासाठी याची मदत होऊ शकते. ही माहिती तुम्हाला आवडल्यास तुमच्या प्रियजनांशी शेअर करा. आमच्या चॅनलवरचे असेच विविध व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असाच आयुर्वेदाविषयीचा शास्त्रोक्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येईपर्यंत धन्यवाद.